शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 शिवाय नमस्तुभ्यं, श्री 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 शिवाय नमस्तुभ्यं. ब्रह्मदाता. ओम नमः शिवाय नमो नमः. ओम नमः शिवाय नमो नमः. ओम नमः शिवाय नमो नमः.
इडली चला तुम्ही, इडली चला तुम्ही.
फ्रेंड्स, आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पूजा अर्धवट करून झाली, पूर्ण व्हायची आहे, आरती बाकी आहे, इडली करणार आहे, तर तीच ही रेसिपी. तर बघा, जसं आपण ढोकळ्यासाठी सारण तयार करतो ना, सारण आहे, फक्त इडली पात्रामध्ये लावायचं आहे. तर आज आहे महाशिवरात्री आणि उपवासाला हा पदार्थ चालतो का? तर खरंच चालतो. आणि जसं मी भगरीचा ढोकळा बनवत असते ना, त्याचप्रमाणे म्हणजे तेच सगळं सारण आहे. तर फक्त इडली बनवून घेत आहे आणि बघू शकता, हे सगळी तयारी करून झाली. सगळ्यात आधी मी सांबार बनवून घेते. तर सांबार कसा बनवायचा, शेंगदाण्याचा आपण पातळ कळण पण करू शकतो, पण मी त्यामध्ये काय केलं, एक उकडलेला बटाटा पूर्ण मॅश करून टाकलेला आहे, म्हणजे थोडासा तो दाटसर पण होऊ शकतो रस्सा. आणि सगळं त्यामध्ये जसं टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता हे पण टाकलेलं आहे, बघू शकता. आणि ते तेलामध्ये छान फ्राय करून घेतलं. नंतर मग एक बटाटा मॅश करून आणि थोडंसं त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट असं करून हा सांबार तयार करून घेतला. आणि एकादशी झाली आणि जो म्हणजे दोन्ही वेळेस फराळाचं खायचं असलं ना, त्या उपवासाला सांबार म्हणजे कोथिंबीर ही चालते. तर यामध्ये आपण सांबार पण घालू शकतो. सांबार मसाला नका घालू, कारण की त्यामध्ये सगळे मसाले असतात जे की आपल्याला उपवासाला चालत नाही. तर बघा, यामध्ये मी आता छान 3 ग्लास पाणी टाकून घेतलं आणि इकडे पातळ हे कळण करून तयार आहे. आणि इकडे मी इडली लावून घेते. पाणी गरम करायला ठेवलं इडली पात्रामध्ये आणि बघा त्यामध्ये मी हे सगळे भांडे आता लावून घेत आहे. आरती बाकी आहे, आरती करून घेते.
आरती करून झाली आत्ताच. आणि हे बघा, मी आता नाश्त्यामध्ये काय बनवलं तर इडली. वाव, परफेक्ट झाली. आणि सांबारामध्ये बटाटा बारीक करून आणि शेंगदाण्याचं कूट घालून असा सांबार तयार केला. छान. उपवासाला आहे ना काहीतरी वेगळं बनवलं तरच हा उपवास म्हणजे दिवस पूर्ण पार पडतो. आणि एकदा पोटभर काही खाल्लं की मग नेहमी नेहमी म्हणजे दिवसभर काहीतरी लागणार नाही असं मला वाटतं. मी हा विचार करून आज इडल्या बनवल्या होत्या. ढोकळा पण बनवला गेला असता, तो कोरडा होऊन जातो, त्यासाठी मग दह्याची चटणी किंवा मग टोमॅटोची चटणी सॉससोबत तो खावा लागत होता आणि ते कोरडं होऊन जात होतं, म्हणून मग मी इडली बनवण्याचा विचार केला. तर देवाला नैवेद्य आधी दाखवला आणि नंतर मग सगळ्यांना मी फराळाचं दिलेलं आहे. तर लवकरच माझं फराळाचं पण बनवून झालं होतं. इडल्या खूप सॉफ्ट आणि खूप छान तयार झाल्या होत्या आणि बघू शकता किती पांढऱ्या शुभ्र ह्या इडल्या तयार झाल्या. जशा आपण डाळ तांदूळाची इडली बनवतो ना त्याचप्रमाणे त्याच टेस्टीने आणि त्याच स्पॉन्जने ह्या इडल्या तयार झाल्या होत्या. सांबाराची चव थोडी वेगळी लागत होती, कारण की डाळीचा सांबार आणि हा जो बटाट्याचा सांबार बनवला त्यामध्ये फरक तर असणारच आहे. आणि अशा प्रकारे हे सगळं बनवून घेतलं. झाली, मंदिरात जाऊन आलो, नंतर सगळ्यांना फराळचं पण दिलं. तर आज मी फराळामध्ये इडली बनवली होती भगरीची. जसं आपण ढोकळ्याला सारण तयार करतो त्याच पद्धतीने फक्त इडली बनवली आणि सांबार बनवला, तर बटाटे आणि शेंगदाण्याच्या कुटापासून. तर आज आहे शिवरात्री, मोठी शिवरात्री आहे. तर जो बाण घेऊन या मंदिरातून लोक गेले होते, भाविक भक्त जे गेले होते ना, तर 4 दिवसाच्या आधी जो त्रिशूल घेऊन इथले लोक जे गेले होते ना पचमढीला, ते आलेले आहे वापस. आज आहे शिवरात्री, तर तो त्रिशूल घेऊन आलेले आहे आणि तो आता बघा वाजत आहे, आवाज येत आहे. आता येतील आणि त्या त्रिशूलाची आता स्थापना होणार आहे मंदिरामध्ये. तर तो उभा करायचा आहे त्रिशूल महादेवाच्या मंदिरात. आवाज येतच आहे, बहुतेक आलेले आहे आणि आता थोड्या वेळातच येणार आहे.